नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मालवणी पद्धतीने फणसाची भाजी बनवणार आहोत. प्रथम घरच्या फणसाच्या झाडाचा फणस काढून घेतला. भाजी करण्यासाठी जून पक्का झालेला फणस निवडावा. डिंक गळून जाण्यासाठी 10 मिनिटे इथे मी फणस ठेवून दिला आहे. फणसाला डिंक खूप जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे कोयत्याला, हातांना आणि विळीला पहिल्यांदा मी तेल लावून घेतले. पहिल्यांदा या फणसाचे 2 भाग करून घेतले. त्यानंतर या कापलेल्या फणसाचे उभे तुकडे करून घेऊया. आता या तुकड्याच्या एका साईडला असलेली माव आणि दुसऱ्या साईडला असलेली काटेरी साल काढून घेतल्यानंतर फणसाचे गरे सुटे होतात आणि आपल्याला भाजी चिरणे सोपे होते. पहिल्यांदा भाजी आपण चिरून घेतली, आता ती सोलून घेणार आहोत. भाजी सोलून घेताना बरोबर मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवले आहे आणि सोललेली भाजी या पाण्यामध्ये टाकते. फणसाच्या गऱ्यावरती अशा प्रकारच्या बारीक बारीक पाती असतात, ते आपल्याला काढून टाकायच्या आहेत. त्यानंतर गरा सोलून आतल्या आठेळा किंवा गोट्या म्हणतात त्या बाजूला काढायच्या आहेत. सगळी फणसाची भाजी अशा प्रकारे सोलून पाण्यात घालून ठेवली. भाजी सोलून घेतानाच पाण्यात टाकून ठेवल्यामुळे भाजी रापून काळी पडत नाही. आता ही पाण्यातील भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतली. या गऱ्यांसोबतच भाजीमध्ये घालण्यासाठी मी काही गोट्यासुद्धा चिरून घेतल्या आहेत. फोडणीसाठी मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. खूप तिखट असल्यामुळे 2च मिरच्या वापरल्या आहेत, तुम्ही जास्त घेऊ शकता. त्यानंतर ओलं खोबरं घेतलं आहे, मीठ आणि हळद घेतली आहे. फोडणीसाठी आपल्याला हिंग आणि मोहरी लागणार आहे.
थोडासा उभा चिरलेला कांदा आणि 5 ते 6 काळी मिरी एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. एका भांड्यामध्ये 3 चमचे तेल घालून घेतलंय. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि हिंग घातला. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून लालसर होईपर्यंत परतला. त्यानंतर वरून फणसाची भाजी घालून ढवळून मिक्स करून घेतली. आता या भाजीमध्ये हळद आणि मीठ घालून घेऊया. त्यानंतर भाजी चांगली ढवळून भाजीवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी वाफ काढून घेतली. भाजी शिजते तोपर्यंत आपण भाजीसाठी वाटण करून घेऊ. मिक्सरमध्ये कांदा, खोबरं, काळी मिरी आणि मिरची थोडंसं पाणी घालून वाटून घेतली. भाजीला एक वाफ काढल्यानंतर वाटून घेतलेलं खोबऱ्याचं वाटण घालून भाजी व्यवस्थित ढवळून घेतली. त्यानंतर पुन्हा एकदा भाजीवरती झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी भाजीला चांगली वाफ काढली. फणसाच्या प्रकारानुसार तसेच जून कोवळेपणानुसार भाजी शिजण्याच्या वेळेमध्ये फरक पडू शकतो. इथे आपली मालवणी पद्धतीची चविष्ट अशी फणसाची भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. फणसाची भाजी कधीकधी कच्ची राहते तर कधीकधी जास्त शिजून चिकट होते. इथेही फणसाची भाजी योग्य प्रमाणानुसार शिजली आहे. तर आजची फणसाच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आजची फणसाची भाजी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा.